जिल्ह्यात अतिवृष्टी झाल्याने कापूस, सोयाबीन आणि तूर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर सोयाबीन पिके पिवळी पडली आहेत. जवळपास 2,34,000 हेक्टरवर शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. यंदा खरीप हंगामात शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापूस पिकाची सर्वाधिक लागवड केली. मात्र जिल्ह्यात आठवड्याभरात झालेल्या धुवाधार पावसाने सोयाबीन, कापूस पीक खरडून गेले, तर काही प्रमाणात सोयाबीन पीक वाचले होते. मात्र आता 2 दिवसात झालेल्या पावसाने सोयाबीन पिवळे पडल्याने शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. ज्या सोयाबीन पिकावर शेतकऱ्यांची वर्षभराची आर्थिक उलाढाल असते, ते सोयाबीन पीक तोंडाशी आलेलं निसर्गाने हिरावून नेलंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी करायचं तरी काय, असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकला आहे. त्यामुळे मायबाप सरकारने आता तरी सरसकट मदत जाहीर करावी, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
आमचं पाण्यामुळे भरपूर नुकसान झालेलं आहे. पाणी म्हणजे सततचा पाऊस पडल्यामुळे सारा पाण्याने पूर्ण कपाशी आणि सोयाबीन हे निकाल नासाडी झालेली आहे. आणि
नाव वसंत किसन खारोळ. माझ्याकडे 3 एकर शेती आहे. मी लोणी येथील रहिवासी आहे. मीडियाचे मी धन्यवाद करतो की आमच्या शेतापर्यंत पोहोचले आणि आभारसुद्धा मानतो. ते याच गोष्टीसाठी की कुठलाही पुढारी नाही येता मीडिया आमच्या शेतापर्यंत पोहोचला आणि आमची परिस्थिती काय आहे हे नेमकी जाणून घेतली. आमचं सोयाबीनसुद्धा गेलं, कापूससुद्धा गेला, तूरसुद्धा गेली. जगण्यासाठी कुठचाही व्यवसाय आमच्याकडे उरलेला नाही. माझी तर विनंती शासनाला आहे की 25,000 रुपये हेक्टरी तातडीची मदत द्यावी, पंचनामे वगैरेचं काही करू नये, अशी माझी शासनाला मीडियामार्फत विनंती आहे. माझ्याकडे 3 एकर शेती आहे, त्याच्यामध्ये साधारणतः 2 एकरावर रोग आला आणि 1 एकर शेती उरली, ती खरडून गेली होती पावसामुळं. त्याच्यामुळं नुकसान खूप झालेलं आहे.